भारतात सध्या IPLचे सामने सुरू आहेत. दररोज मैदानावर चौकार षटकारांचा पाऊस पाहायला मिळतोय. कोट्यावधी लोक दररोज या सामन्याचा आनंद घेत आहेत. त्यासोबतच लाखो लोक आपल्या ज्ञानाच्या आधारे Dream 11 या गेमच्या आधारे आपली टीम लावत असतात. सांगोला तालुक्यातील धायटी या गावातील तरुणाने Dream 11 या ऑनलाईन गेममध्ये आपली टीम लावून तब्बल 16 लाख रुपयांची रक्कम जिंकली आहे. कोलकाता विरुद्ध गुजरात या झालेल्या सामन्यात प्रमोद यांनी टीम बनवली होती. यात पहिल्या रँकमधून ते जिंकलेत, त्यामुळे त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण आहे. प्रमोद हे ITमध्ये मोठ्या पगारावर कामावर आहेत. मात्र छंद म्हणून ते 2017 पासून IPL पाहतात व IPL पाहताना कधी कधी मनोरंजन म्हणून Dream 11 वर टीम लावतात. प्रमोद भोसले यांनी त्यांच्या संघात गुजरात टायटन्सचा सलामीवीर शुभमन गिल याला कर्णधार बनवलं होतं. गिलने या सामन्यात आक्रमक अर्धशतक झळकावलं होतं. गिलने या सामन्यात 352 पॉईंट्स मिळवले होते. त्यासोबतच प्रमोदने जॉस बटलर याला उपकर्णधार बनवलं होतं. बटलरने आक्रमक फलंदाजी करत 166 पॉईंटची कमाई केली होती. या दोन खेळाडूंच्या आक्रमक खेळीमुळे प्रमोद याला 16 लाख रुपये जिंकता आले.
नमस्कार, मी प्रमोद भोसले. मी 2017पासून Dream 11वर टीम बनवतो आहे. ॲक्च्युली मी ITमध्ये काम करतो, सोबत ट्रेकिंग पण करतो. माझं ट्रेकिटीजी नावाचं चॅनल पण आहे आणि यातून वेळ मिळाला तर कधी कधी या अशा IPL वगैरे कुठल्या जर लीग असतील तर तेव्हा टीम बनवतो. टीम बनवतो म्हणजे टीम बनवून मॅच बघतो, म्हणजे थोडीशी एक्साइटमेंट वाढत जाते. याआधी कधी मी जवळपास गेलोय, 1000, 1500 अशा पद्धतीची विनिंग मिळाली मला, पण एवढी मोठी अमाऊंट कधी मिळाली नव्हती. मागच्या सोमवारी गुजरात आणि KKRची मॅच होती. मग तेव्हा मी असंच 10-5 मिनिट आधी टीम लावली आणि मी माझ्या गावातील यात्रेसाठी निघून गेलो होतो. आणि जेव्हा मी परत आलो, परत आल्यानंतर माझ्या मित्राचा फोन आला की तुझी टीम जरा बघ, जरा बरी वाटते म्हणून. मग मी तेव्हा माझं Dream 11 ओपन केलं आणि बघत होतो. मग तेव्हा तो ग्राफ वर खाली वर खाली वर खाली होत होता आणि शेवटी कळालं की तिथं माझी पहिली रँक आली आणि पहिल्या रँकला बक्षीस होतं 3 करोड रुपये आणि पहिल्या रँकमध्ये 20 जण होते. मग ते डिवाइड करून माझ्या Dream 11 अकाउंटला टोटल 16 लाख समथिंग क्रेडिट झाले आणि मी लगेच ते विड्रॉ पण केले. विड्रॉ करताना गव्हर्नमेंट टॅक्स वगैरे कट होऊन, गव्हर्नमेंट टॅक्स 4,80,000 कट होऊन माझ्या अकाउंटला दुसऱ्या दिवशी 4 वाजता 11,23,000 समथिंग जमा झाले. चांगलं वाटतंय, मस्त वाटतंय, कारण आपण इतकी वर्ष ट्राय करतोय आणि म्हणजे ते यूज करून, नॉलेजचा यूज करून ट्राय करतोय आणि त्यात जर सक्सेस मिळाला ना, त्या सक्सेसचा आनंद सगळ्यात जास्त आहे आणि ऑब्व्हियसली पैसे तर मिळालेतच. टीम KKR आणि GT यांची मॅच होती, तर थोडेसे मी मागच्या भरपूर मॅचेस बघितलेत त्या ग्राउंडवरच्या, कोलकात्याच्या ग्राउंडवरच्या. तिथं बटलरचे रेकॉर्ड्स चांगले होते, तर मी बटलरला टीममध्ये घेतलं होतं आणि व्हाईस कॅप्टन बनवला होता. आणि गिल हा क्लासिक प्लेअर असल्यामुळं गिलला मी कॅप्टन बनवला होता. आणि गुजरातचे पहिले 3 प्लेयरच घेतले होते, गिल, साई सुदर्शन आणि बटलर.
आणि ते तीनच प्लेअर बरोबर खेळले आणि त्यांचे बॉलर्स सगळे घेतले होते मी. इकडं आपला अजिंक्य रहाणे हा क्लासिक प्लेअर होता, त्याचे मी सिलेक्शन केलं होतं आणि जे जे मी प्लेअर घेतले ते सगळे बरोबर खेळत गेले आणि आपोआप माझा रँक वरती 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 येत शेवटी एक वर येऊन थांबला. गेम खेळताना तुम्ही त्याच्या आहारी नाही गेलं पाहिजे. एका विरंगुळा म्हणून तुम्ही एखादी टीम लावू शकता, पण जर मला जिंकायचंच आहे आणि मला एवढे पैसे मिळाले पाहिजेत असं जर लावलं ना, तुम्ही डिप्रेशनमध्ये 100% जाऊ शकता आणि तुमचं काय फायनान्शियल हानी पण होऊ शकते.